अरे हे मातीचे दिवे लावणारे हातच कधी स्त्रीची अस्मिता विझवायला लागलेत. कुठे गेली माणुसकी, कुठे गेले संस्कार? नका करू रे बलात्कार, पावेल ही भूमी नष्ट. पाप करताय असे कोपतील देव जसे. ज्यांच्या घरी मुलगी आहे त्यांचीच परक्याच्या मुलीवर अत्याचार, कसं जमतं रे तुम्हाला? जर स्वतःच्या मुलीवर अत्याचार झाला तर काय होईल? छाती फाटेल ना? मग परक्याची मुलगी कशी चालते? रामाच्या भूमीत असा पापचार लावलाय, असं जगणं देवाला आवडेल का? अरे सुना छळणाऱ्यांनो, मुलगी तुमच्या घरी आली म्हणजे ती गुलाम झाली का? देवाच्या दृष्टीनं प्रत्येक स्त्री ही लक्ष्मी, अन्नपूर्णा मातेचं रूप आहे. तिला अश्रू देणारं घर कधी सुखी होईल का? अरे मुलींनो, तुम्हीही जरा पळून जाणं थांबवा. आई बापांची इज्जत थोडी राखा, रक्षण करा. अरे तुम्ही आजकाल प्रेमाच्या नावाखाली घर सोडून जातात तेव्हा आई बापाचं जीवात जीव राहत नाही, त्यांच्या छातीवरून वीज जाते, इज्जत जमिनीवर येते. अरे ग मुली, आईच्या अंगावर डोकं टेकवून झोपायची जागा कुठल्याच परक्या माणसाच्या खांद्यावर नाही मिळत. घर सोडताना वाटतं स्वातंत्र्य मिळालं, पण आयुष्याचे खरे रूप आता तू जाणणार आहेस इथून पुढं. शेतकऱ्यांची भांडणं बांधावर, आजूबाजूला भांडणं, न्यायालयात खटले, रोजच्या ताणानं आत्महत्या. शेतकऱ्याचीही कदर थोडीफार केली पाहिजे, त्याच्या पिकाला हमीभाव दिला पाहिजे. अरे तो कष्ट करतो, मरतो, अरे घाम गाळतो, कधी पावसाची वाट पाहतो तर कधी जास्त पाऊस होतो. काय करणार तो, मरणार का? कधी कधी तर शेतीत जेवढे पैसे गुंतवले तेवढेही त्याच्या पदरात मिळत नाही. भांडवल वाढतंय, मोलमजुरी वाढली. का या शेतकऱ्याचा कणा झिजत चाललाय, याचा विचारही आजकाल झाला पाहिजे. आता मी तुम्हाला खरं सांगते, कोणत्या वाटेनं चाललं पाहिजे तेव्हा मनात येणाऱ्या वासना, स्त्रियांवर वाढणारे अत्याचार, अरे 3.5 वर्षाच्या मुलीवर होणारे बलात्कार.